मी गंगाधर नाकाडे, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना त्याचा विभागीय अध्यक्ष आहे नागपूर जिल्ह्याचा, आणि आमचे जोबा अभ्यंकर आमदार अ, मुंबई शिक्षक सेनेचे पदा अध्यक्ष आहे महाराष्ट्राचे, त्यांनी अ, आदरणीय एकनाथजी शिंदे व आदरणीय केसरजी केसरकर यांना एक निवेदन दिलं.
आंदोलन करावं लागत. आली वेळ आपली निर्णय येईल. तीन बंगल्याची तीन तीन बंगले जाऊ द्या पोलीसवाले. आज तुम्ही सांगितलं, काल तिथं आव्हान केलं होतं की उद्या आम्ही तीन तीन बंगल्यावर येणार आहोत. म्हणे काम काय चालू होतं की तीनही बंगल्यावर पोलीस चालतो, तीनही बंगल्यावर पोलीस, अजित पवारच्या बंगल्यावर पोलीस, रामगिरीवरती पोलीस, तिकडे आपले देवेंद्र फडणवीस त्याच्या बंगल्यावर पोलीस.
त्या निवेदनामध्ये ज्या शाळेच्या अत्यंत प्रलंबित मागण्या आहेत त्या अनुदानित शाळेच्या, त्यात अ, जुनी पेन्शन योजना जे अनेक दिवसापासून आमची मागणी आहे, अनेक वर्षापासून मागणी आहे की जी दोन हजार पाच नंतर जी पेन्शन बंद करण्यात आलेली आहे ती जुनी पेन्शन ॲज it is चालू ठेवावी.
अरे कशाला करताय देवेंद्र भाऊ? या इथे सांगा ना, तुम्ही देणार की नाही देणार, देणार की देणार नाही हे सांगा. महिलांच्या मागण्या, महिलांचा तुमच्या भाग घेतला आम्ही महिलांनी ठीक ठरलो आम्हाला.
जसं महाराष्ट्र गव्हर्नमेंटने ॲफिडेविट दिलं की आमची आर्थिक परिस्थिती उत्तम नाही आहे, चांगली नाही आहे, त्यामुळे आम्ही सध्या पेन्शन देऊ शकत नाही.
ठीक म्हणजे का तुम्ही ठरलं होतं काय डिसेंबरच्या मीटिंगमध्ये ठरलं होतं आंदोलन संपवा.
आमची मागणी ही आहे की आम यांना शिक्षकांना दोन हजार पाच पासून जुनी पेन्शन यांना लागू करावी. अनुदानित शाळा बंद करण्याचे जे धोरण चालू आहे, जे पद्धतशीर धोरण चालू आहे, की त्या पद-, त्या धोरणाला आमचा कडाडून विरोध आहे.
पंचवीसच्या पंचवीस जानेवारी ठरलं. राज्याच्या या विधानाबरोबर पुढच्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आम्ही आतापेक्षा शंभर अधिक
ज्यात दोन हजार दहा नंतर त्यांनी पद भरणे, पद भरण्याच्या प-, पद भ-, न-, नवीन पद देण्याचा निर्णय रद्द केलेला आहे की नवीन पद देण्यात येऊ नये.
याचा लेखन आहे, आपल्याला लेखन आहे, आणि इश्यूचं दिलेलं आहे आणि त्या इश्यूनुसार आपल्याला मिळालं पाहिजे. आणि म्हणून ही गोष्ट करण्याचा पूर्ण हा आता मोठे दिवस राहिलेले आहेत.
त्यासाठी आमचा विरोध आहे की अनेक शाळेमध्ये महत्वाचे विषय जसे गणित आहे, सायन्स आहे, इंग्रजी आहे, ह्या विषयाचे अनेक पद रिक्त आहे, ते पद तात्काळ भरावे.
आता फक्त तीन कॅबिनेट राहिलेले आहेत. नियमाप्रमाणे सर्वच कॅबिनेट कॅबिनेट आजची कॅबिनेट आजची कॅबिनेट आता उद्या कॅबिनेट.
आणि शि-, जे शिक्षणाचा खेळ खडुंबा झालेला आहे, जे आज विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण मोफत शिक्षण मिळाला पाहिजे, ते शिक्षण मिळत नाही आहे.
अजित पवार म्हणे भाषण आहे, त्यांनी संवाद यात्रा काढलेली आहे.
अशा पद्धतीने त्यांना आम्ही ही मागणी केलेली आहे की नवीन पद तात्काळ भरावे.
आता तुमची संवाद यात्रा काढते मला माहित आहे. मी एक म्हणतात, सच्चाई झूठ नहीं सकती, सच्चाई झूठ नहीं सकती, बनावट के वसूलों से, सच्चाई झूठ नहीं सकती, बनावट के वसूलों से, खुशबू आ नहीं सकती कागज के फूलों से, कागज के फूलों से, कागज के फूलों से.
मी ज्ञानेश्वर कलांडे, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचा जिल्हा अध्यक्ष आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष माननीय अभ्यंकर साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे नागपूर विभागीय अध्यक्ष माननीय गंगाधरजी नाकड साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज या ठिकाणी पूर्ण राज्यभर या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात येत आहे.
धन्यवाद. लाल सलाम. यानंतर भंडारा जिल्ह्याच्या राज्याचे नेते कॉम्रेड कविताताई दुबे मार्गदर्शन करतील.
आमच्या प्रमुख मागण्या शैक्षणिक संबंधी भरपूर आहे, परंतु विशेष आमची जी मागणी आहे ती म्हणजे आमची जुनी पेन्शन योजना. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जे शिक्षक कर्मचारी विना अनुदानित तत्वावर, अंशतः अनुदानित तत्वावर जे नियुक्त झालेले आहे, परंतु दोन हजार पाच नंतर त्यांच्या शाळा शंभर टक्के अनुदानावर आलेल्या आहे.
आदरणीय सर्व कॉम्रेड तसेच विदर्भातून आलेल्या सर्व माझ्या लडाख सिटीच्या सर्व जिल्ह्यातील माझ्या भगिनी, आज आपण या ठिकाणी भगिनींना आपण आपल्या मतात काहीतरी पाडण्याकरता या ठिकाणी ह्या रणांगणात उतरलेले आहोत.
ह्या संपूर्ण शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे हा उद्देश घेऊन या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी करीत आहोत.
आणि सातत्याने आपण नोव्हेंबर महिन्यापासून आपण आंदोलन जिल्ह्यावर विधानसभेवर आपण सातत्याने करत आहोत.
मागे बारा जुलै रोजी विधिमंडळामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब यांनी तिथं घोषणा केली होती की आम्ही एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या कर्मचाऱ्यांच्या बाजूने आहो, आम्ही सकारात्मक आहो.
तर या सरकार झोपलेल्या सरकारला जाग येत नाही. हा कुंभकर्णाची झोप घेतलेला सरकार हा वेडा आहे. अरे साधा झोप घेतलेला आपण उठवू शकतो, परंतु झोपेचे चोर घेतलेल्या सरकारला उठवणं थोडं कठीण होत आहे.
येणाऱ्या सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीमध्ये आम्ही सकारात्मक एक प्रतिज्ञापत्र आम्ही त्या ठिकाणी सादर करू. त्यानंतर बावीस जुलै रोजी माननीय अभ्यंकर साहेब यांच्या हे आणि सोबत त्यांचे काही इतर मंडळी यांच्यासोबत सुद्धा महाराष्ट्र शासनासोबत एक बैठक झाली.
परंतु आपण लढावृत्तीच्या मैदानावर आपल्यासाठी हे कठीण नाही. आपण त्याला उठव आणि आपल्या पदरात आपल्या ज्या राष्ट्र वाटले आपण आपल्या पदरात काढून घेऊ.
त्या बैठकीमध्ये सुद्धा ठरलं की येणाऱ्या सुप्रीम कोर्टाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीमध्ये महाराष्ट्र शासन एक सकारात्मक प्रतिज्ञापत्र सादर करणार आहे.
आज आपण नोव्हेंबर पासून सातत्याने लढत आहोत आणि याच आपण विधानसभेवर मागे आपण जानेवारी महिन्यामध्ये मोर्चा, नाट्य मोर्चा पूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या महिला
पण ज्यावेळेस सहा ऑगस्ट ही तारीख आली, सहा आणि सात तारखेला आमच्या सुनावणी होती सुप्रीम कोर्टामध्ये, परंतु महाराष्ट्र शासनानं ऐन वेळेवर म्हणजे आदल्या दिवशी सहा ऑगस्टला एक समिती गठीत केली.
या रणांगणात उतरल्या होत्या. बळबीचा पूर्ण गुप्ता त्यांनी आपण बंद केलेला होता आणि रात्रीच्या दहा वाजेपर्यंत माझ्या सर्व भगिनी त्या ठिकाणी झोपलेल्या होत्या.
म्हणजे ज्यावेळेस त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये एक सकारात्मक प्रतिज्ञापत्र सादर करायला पाहिजे, ते सकारात्मक प्रतिज्ञापत्र सादर न करता त्यांनी एक समिती गठीत केली आणि त्याचा अहवाल सुप्रीम कोर्टामध्ये पाठवला.
अरे संताप होता आणि त्यावेळेस आणि ही मागणी घेऊन आलेले शांतपणे आपल्या काहीतरी पदरात पडेल आणि आपण काहीतरी पदरात उठणार नाही अशा माझ्या सर्व भगिनीच्या मनातली इच्छा होती आणि तीच घटना रोजी रात्रीचे दहा वाजला आणि कडाक्या कडाक्याची जी थंडी होती त्या थंडीमध्ये माझ्या सर्व महिला या ठिकाणी झोपलेल्या होत्या.
त्यामध्ये जे पुढील जी सुनावणी आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये ही सकारात्मक असायला पाहिजे, म्हणून महाराष्ट्र शासनाने जो ॲफिडेव्हिट सादर करायचा आहे तो सकारात्मक सादर करावा अशी आमची एक मागणी आहे. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आणलेली आहे ही अतिशय उत्तम अशी योजना आहे आणि आम्ही त्याबद्दल आम्ही त्यांच्याबद्दल असे धन्यवाद व्यक्त करतो.
आपल्या पदरात पडेल या आशेने झोपलेल्या होत्या. परंतु ह्या सरकारला त्याचंही काही गांभीर्य वाटलं नाही. आम्हाला निराशाकडून पाठवलं आहे, परंतु आपण याला घाबरणार नाही.
त्याच पद्धतीने आमचे जे कर्मचारी आहे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीचे, ते पंचवीस तीस वर्षापासून ती शासनाची सेवा करतात, एक चांगला नागरिक घडवतात आणि इतकी मोठी सेवा केल्यानंतर जेव्हा तो सेवानिवृत्त होतो त्याला पेन्शन नाही.
अरे कुठपर्यंत केला नाही हा अत्याचार कुठे कुठपर्यंत अंत पाहणार आहे, तर आम्ही तुझा अंत बघू, आम्ही तुझा बघून घेऊ. बघण्यावर लक्षात ठेवा. आता दोन हजार चोवीस आणि दोन हजार पाच सालीची आपली निवडणूक येत आहे.
म्हणजे कर्मचाऱ्याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र शासन लाडका नाही का, असा आमचा एक प्रश्न निर्माण होतो.
अरे जो आपला काम करतो त्याला तुम्ही ओळखा आणि धोक्याच्याच पाठी धावू नका.
म्हणजे येणाऱ्या सर्वोच्च न्यायालयामध्ये जो अंतिम सुनावणी आहे, अंतिम सुनावणीमध्ये जी समिती गठीत झाली, या समितीने एक सकारात्मक प्रतिज्ञापत्र सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर करावं आणि आम्हाला मिळणारी ही राष्ट्र न्याय अशी जी मागणी आहे ती पूर्ण करावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी घेऊन या ठिकाणी उतरलेलो आहोत.
आणि आता त्या ठिकाणी सांगितलं आहे की संघटनेचे अशा विचार तुम्ही लक्षात ठेवा. संघटना जो निर्णय घेते निर्णय करण्यासाठी एकजुटीने राहा. जोपर्यंत आपण एकजुटीने राहणार नाही, संघटनेचा निर्णय राहील, संघटनेचा निर्णय काढणार नाही तर.